मी आत्ताच शाळा नंबर 3च्या केंद्रामध्ये सर्व कुटुंबियासमेत मी आज मतदान केलं. याच्या आधी सकाळी मी जरा भागात फिरायला गेलो होतो. आता इथून मतदान केलं, मी कडाड शहरात फिरणार आहे. एक मतदान खूप उत्साहानं चाललेलं आहे. मला खात्री आहे की कराड दक्षिणची जनता, कराड दक्षिणचे मतदार महाराष्ट्रामध्ये सत्ता बदल करण्याकरता मतदान करत आहेत. आणि तो सत्ता बदल झाल्यावर पुन्हा मग राज्य सुरळीत चालेल. गेली 10 वर्षे ही फार राज्याच्या इतिहासामध्ये अतिशय वाया गेलेली 10 वर्षे होती. आता बरंच काही सुधारायचं आहे आणि आमचं महाविकास आघाडी सरकार सत्तेत आल्यावर लगेच सुधारायला राज्याची परिस्थिती, राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारायला सुरुवात करेल आणि शेतकऱ्यांच्या हिताचे, युवकांच्या हिताचे निर्णय घ्यायला सुरुवात करेल.
महाविकास आघाडीला राज्यात किती जागा मिळतील?
आमचं बहुमत मिळेल एवढं निश्चित आहे. आता एक्झॅक्ट आकडा हा विविध विभागातून माहिती आल्यावर कळेल, पण आता तरी बहुमताबद्दल काही अडचण वाटत नाही.
माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर परवा हल्ला झाला.
बघा, अनिल देशमुख यांच्यावर हल्ला झाला, भ्याड हल्ला झाला, त्याचा निषेध करावा तेवढं थोडं आहे. त्यानंतर विनोद तावडे हे पैसे वाटताना सापडले त्यांना. म्हणजे अनेक गोष्टी घडतायत एक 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 एक. त्यामुळं मोदी काही सभेला कोणी बोलवलं नाही मोदींना आपल्या भागामध्ये. आणि आता त्यांना दोनच उपाय आहेत की एकतर हिंदुत्वाचं वातावरण करून मायनॉरिटी, अल्पसंख्याकांच्याबद्दल द्वेष निर्माण करणं आणि धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करणं आणि त्यातून काही मतं मिळवायचा प्रयत्न करणं. दुसरा पैशाचा प्रचंड वापर, सत्तेचा गैरवापर करून सत्ता टिकवता येतील का प्रयत्न आहे. इतर कुठल्याही गोष्टीमध्ये त्यांना काही यश येणार नाही. एकही राज्याचे प्रश्न सुटलेले नाही.
मगाशी शंभूराज देसाई यांनी विनोद तावडे यांच्यावर जे षडयंत्र, विनोद तावडे यांच्यावर षडयंत्र केलंय महायुतीला बदनाम करण्यासाठी मतदानाच्या पार्श्वभूमीवर, असं वक्तव्य केलं शंभूराज.
नाही, आता प्रश्न असा आहे की हितेंद्र ठाकूर यांनी सांगितलं की मला महायुतीच्या एका ज्येष्ठ नेत्याने टीप दिली. काही लोक आणखी कोणातरी मोठ्या नेत्याचं नाव घेतात. म्हणजे अंतर्गत वाद आहेत. जर पडलो आपण तर विनोद तावडेंच्या प्रकरणामुळे पडलो, निवडून आलो तर विनोद तावडे रेसमधून बाहेर असावे, असा काही लोक प्रयत्न करतात.